कोकणातल्या शिमगोत्सवामध्ये खरे रंग भरतात त्या कोकणातल्या लोककला आणि परंपरा. इथल्या काही लोककला तर इथल्या उत्सवाशी इतक्या जोडल्या गेल्या आहेत की त्या लोककला त्या उत्सवाची ओळख झाल्यात. रत्नागिरीच्या गुहागरमध्ये संकासुराची परंपरा फार मोठी आहे. बघूया.
संकासूर पोरांचा पाठलाग करू लागला की समजायचं कोकणात शिमगो इलो. देवीच्या रक्षकांचा मान मिळालेले संकासूर असे गल्लोगल्ली फिरतात. माणसं त्यांना भरभरून देतात आणि तेही माणसांना भरभरून देतात. पण संकासूर व्हायचं म्हणजे खायचं काम नाही. कोकणातल्या उकाड्यात काळा पायघोळ घालायचा, वरनं टोपी चढवायची आणि पांढरी दाढी लावून कमरेला घुंगरू बांधायचे.
संकासुराची जी टोपी आहे ते कमीत कमी 18 ते 18-19 इंच टोपी आहे. आणि ही जी तुम्हाला सफेद जी दाढी दिसते, ही दाढी जी आहे हे अक्षरशः वनगाईचं शेपूट आहे. वनगाईच्या शेपटाची संकासुराला दाढी लावली जाते आणि ओरिजिनल दाढी असते, ह्याच्यामुळे डुप्लिकेट हा विषय नसतो.
संकासुरांसोबत गोमू आल्या आणि मग खास कोकणी लोकगीतांवर ताल धरला. गुहागरच्या पालपेण्यात शिमग्याचा माहोल झाला.
ही गवळण म्हणजे प्रतिकात्मक रूप आहे भगवंताचं, म्हणजे देवीचं रूप आहे. संकासूरमध्ये लोक असं म्हणतात की वेगवेगळ्या आख्यायिका आहेत, त्याच्या परिपूर्ण माहिती सांगता येणार नाही. कोण वेद चोरणारा संकासूर म्हणतो, आम्ही म्हणतो देवीचा रक्षक आहे असं म्हणतो, किंवा काही वेळेला असं म्हटलं जातं की हा देव म्हणजे देवाचं प्रतिकात्मक रूप असू शकतं. देवखेळी म्हणजे सत्व रज तम या तिन्ही देवतांच्या रूपांचा एक संगम आहे.
आता वरवेलीतले हे कलाकार बघा, संकासुरासोबत अख्खी फौज आहे. डोक्याला मुंडासे, पायघोळ सदरा आणि टाळ सोबत आली की गाव जागं होतं.
33 कोटी देव असत एकमत करून सत्याला म्हणून यासाठी ज्याप्रमाणे चंद्र सूर्यनारायण उगवतो मावळतो, कोंबडा हरवतो, तेव्हा तुमच्यावरती पाणी पडू शकतंय.
एकदा गारहाणं झालं की संकासूर गोमूभोवती प्रदक्षिणा घालू लागतो.
म्हणजे नवीन येणाऱ्या पिढीला वेगवेगळ्या जे सिनेमा आहेत त्या सिनेमांच्या चालीवरती सुद्धा गाणी आवडतात आणि ही जी नवीन म्हणजे जुनी कवन आहेत ती नवीन चालीमध्ये कन्वर्ट करून त्या नवीन चालीमध्ये पेश करून लोकांचं मनोरंजन आणि लोकांचा उत्साह वाढवण्याचं काम या देवखेळ्यांच्या माध्यमातून आम्ही करतो.
जमाना बदलतोय, पण या बदलत्या जमान्यात न बदलणारी एखादी गोष्ट तरी रुचीपालट म्हणून ठेवायला हरकत नाही. कोकणानं ती जपली आहे म्हणूनच कोकण समृद्ध आहे. सचिन देसाई, ABP माझा, गुहागर.